सीईओ कुलदीप जंगम यांनी पूरग्रस्तांच्या दारी जाऊन विचारपूस करत सामान्य व गरीब लोकांच्या समवेत बसून अडचण्या जाणून घेतल्या. हातात हात, दुःखात साथ. वृद्ध आजीबाईंच्या डोळ्यात अश्रू, पण प्रशासनाच्या भेटीत विश्वासाचा किरण. पूरग्रस्त आजीबाईंची वेदना ऐकून दिलासा देताना कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचे एक वेगळे रूप पाहायला मिळाले. सीईओ कुलदीप जंगम यांचा या कार्याची नागरिकात कौतुक होताना पाहायला मिळत आहे.
काय पाहिजे का नाही सरपंच लिहून घ्या.
सरपंच साहेबला सांगून द्या.
मी मला मी देतो तुला सगळं.
दोन तीन दिवसात आम्ही सगळे अरेंज.
आता पहिलं घर नीट करून घ्या.
त्यात काय?
कपडे वगैरे आहे की नाही? कपडे आहे की नाही?
काय नाही.
आम्ही देतो. हा?
आज पोहोचलो.
आम्ही सगळे मिळून पूर्ण
हाय, येतोय दादा सुद्धा येतोय मागणं. आजारी मला म्हणला येतो भेटायला माझे वडील.
कुठे जाता?
हा?